अमरावतीच्या कुरळपूर्णा येथे बच्चू कडूंचं अनोखं धुलीवंदन रस्ते रंगवत बच्चू कडूंनी केल्या सरकारकडे अनेक मागण्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा स्वामीनाथन आयोग मान्य करा शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या ज्या सरकारनं रंगाचा राजकारण करून आघाडी आणि युतीने शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचं काम केलं शब्द दिला होता कर्जमाफी करू पण कर्जमाफी झालीच नाही पण उलट शेतीमालाला भाव पण मिळाला नाही अशा या दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारने केलं एकीकडे एक कर्जमाफी न देता करता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्याच्या डोक्यात कर्ज फेडावं की नाही अशी व्यवस्था व्याज मागणी होणार दिव्यांगांना चार महिन्यांपासून पगार नाही आहे दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे युती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही खर तर रंगपंचमी हा उत्सव आहे पण त्याला आम्ही मागणीच्या याच्यात परिवर्तित केलेला आहे ज्या सरकारनं रंगाचं राजकारण करून आघाडी आणि युवतीनं शेतकऱ्याला मूर्ख बनवण्याचं काम केलं शब्द दिला होता का कर्जमाफी करू पण कर्जमाफी तर झालीच नाही उलट शेतीमालाला भाव पण घेतलेले नाही आणि मग अशा अशा दुहेरी हत्याकांड करण्याचं काम सरकारनं केलेलं आहे एका इकडे कर्जमाफी न देता कर्ज न फेडणाऱ्या शेतकऱ्याच्या डोक्यात आता कर्ज फेडाव का नाही फिराव अशी अवस्था ज्यामुळे व्याज माफी होणार नाही आणि अशा दुहेरी अवस्थेत आमचं शेतकरी खरंतर या सगळ्या विवंचनेत बसलेलं आहे मग दिव्यांगाच्या पगारवाड्याची मागणी आम्ही केली होती मानधनवाड्याची चार महिन्यापासून त्यांना पगार नाही आहे त्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीकडे युती सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आणि मग हे जर असंच राहिलं तर प्रहार मात्र शस्त्र हाती घेतल्याशिवाय राहणार नाही ते आंदोलनाचं शस्त्र असेल आणि ते अतिशय गंभीर असेल